नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असाल. मी होळीसाठी आलेला गावी आणि होळी आता चालले तिकडे, होळीची तयारी चालली आहे, दाखवतो तुम्हाला मी.
तिकडे गेला पडला तिकडे.
तू आता सकाळी आलास? सकाळी आलास का?
हा चान्स घेऊया म्हणता, 2 दिवस सुट्टी आहे.
काटे आहेत त्याला, काटे आहेत. हातावरती आला ना सोडून द्याल.
एक ठिकाणी टाकूया एक.
बरोबर आहे, बरं बरं सरळ आहे. त्या साईडला गेला थोडासा.
हा, करा उभा, करा उभा, करा उभा, येऊ दे इकडे. इकडे येऊ दे, इकडे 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 इकडे.
आमचा मेन माणूस आहे, याच्यावरती सगळी धूर आहे.
हा, ह्यान सोडला की पाडणार सगळा.
शायनी मारा, शायनिंग फक्त शायनी मारतायत.
मित्रांनो, हा होळी सजवतानाचा पूर्ण व्हिडिओ टाकण्यामागचा एकच उद्देश आहे की जी मजा मस्ती आपली माणसं सजवताना होळी करतात ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावी. काम करतात हा?
त्या बाजू होल्या.
अरे राजेश तर मगासून शिडी घेऊनच फिरतोय.
काय करणार?
हाय गाईस, ही कोणासाठी आहे होळी? चंद्रा, कोणासाठी होळी आहे ही? कोणासाठी होळी आहे? हा, मानकरांची.
ह्याला काय शिडी फक्त धरून ठेवाय.
मानकऱ्यांची होळी आहे.
आता बरोबर झाला की नाही? आता पडणार नाही, तोडला ना तुम्ही.
याच्यावर शिकतात माणसं या छोट्या होळीवरती आणि नंतर मग मेन माणसं इथे या होळीवरती लागतात.
हे ट्रायल आहे,
ट्रायल आहे. अप्रेंटिस आहे तिकडे सगळे, अप्रेंटिस कॉन्ट्रॅक्टवरची माणसं इकडे काम करतात सगळी. स्प्राईट आणि वडापाव आलेले आहेत.
एक ग्लास, हे स्प्राईट,
चलो निकालो वडापाव,
हे वडापाव आणि पिशवी तुमच्या घरचं सामान आहे.
हा तो नंतर घेऊन जाऊ. वडे कुठे आहेत?
वडे येत आहेत,
वडे पाठवून येत आहेत. किती आहेत पाव बघा. हा होतील 25. काही लोक खात नाही ना, काही लोक खात नाहीत ना.
ह्याच्या गर्दी किती? अरे धन्य एवढं त्या बाबतीत एवढं हे नाही. मिरची आहे.
पाठवा अजून 10-15 लाख.
आता ते आता इथलं भागवत आला आता.
कमी पडलं की जाईल सुरुवात आता सकाळपासून गेला होता ना.
काय काय करायचं आता? आता गाडी घेऊन जा. आता लगेच मिळते 4-5 अरे कामं नाहीत रे.
गाडी. हरी आडवी गाडी घेऊन वा.
आम्ही काय 9 वाजेपर्यंत असणार होतो, आम्ही 6 वाजेपर्यंत. पावाज बघ.
मी परत देऊ काय? ए विजया, मी परत करू काय? मी परत करू?
संतोष आहे, तीन आणखी दिलीप पण आहे ना.
घ्या, चला घ्या आता. ठीक आहे फौजी घ्या. एकेकाने ग्लास घ्या आणि खाली लावा रे.
का झाले सगळे.
कोणी बोलू नका, मार रेकॉर्ड आहे. कोणी कोणी खाल्लाय तो.
आम्ही धन्यवाद देतो वडा आणल्याबद्दल. वडापाव
मनोगत व्यक्त करायचं तुला? हा बोल.
आभार.
चला ये आरती घे, आरती घे, चला.
पार्सल करा इकडं.
हो गावठे, आरती घ्या चला.
अरे माडीचा कॅन आणला होता, फुटला मध्ये.
हा घ्या, पाठी घ्या.
संध्याकाळी आला तरी माडी बिडी कधी कधी.
नाही, माझी गाडी आहे, मी वाडापालाच ठेवतो.
अरे ही परवडते, माझी नाही परवडत.
नाही, तो ना तुझी तसं मी बोलत आहे तुला.
नाही, मोठी गाडी, मोठी गाडी बोलतोय, छोटी गाडी परवडेल.
संजय, माझी गाडी कुठे पण माझी ते विद्यापीठाला लावलीच असते.
मेन म्हणजे आपल्या गावात ते पेट्रोल पंपच बाकी आहे आता, ते झालं की टेन्शन नाही मला. हा.
अरे विना टाकतोय.
टाकतोय ना, त्याची टाकी आली नाही अजून पेट्रोलची.
बाबून टाकलं सांगा.
खड्डा खणलेला आहे.
टाकीचा खंड.
मोदीच्या हस्ते उद्घाटन नाही, संजय राऊत.
राजेश थंडा.
होय बघ, होळीची तयारी झालेली आहे, मंडप घातलेला आहे आणि हे आपलं जे मेन घर आहे तिकडे पालखी येते. इकडे अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे मंडप घातलेला आहे. हा बघ काय सकाळ सकाळ बघा काय तो चारा खाते. मेरी बहना आ गई है, माहेरी आलेली आहे.
जल्दी आ जाओ, नाश्ता रेडी है.
नाश्ता बघा काय आहे. अजून तळलेलं नाही आहे पण ठीक आहे, आम्ही खाऊ शकतो थोडंसं.
प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे आम्ही आता. थोडंसं.
होऊन जाऊ दे व्हायरल.
इकडे बघा.
बायको
पापा थोडा.
काढतोय मी सगळ्यांचे, तू आलास.
मला खूप आनंद वाटला.
ये बोल ना, बोल ना. आवाज बसतो. <laughs> जोरात ओरडू नकोस.
आता जा, आता जा.